नमस्कार, तुम्ही पाहताय News24 Maharashtra. बातमी धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातून वाला गावातील भूम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश तात्या शेळवणे यांच्या वाढदिवसानिमित्त सभापती चषक बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. या बैलगाडा शर्यतीला तालुक्यातील बैलगाडा मालकांनी सहभाग नोंदवून स्पर्धेत भाग घेतला. बैलगाडा शर्यत ही एक पारंपरिक भारतीय खेळ आहे, ज्यामध्ये बैलगाड्यांच्या शर्यती आयोजित केल्या जातात. हा खेळ प्रामुख्याने ग्रामीण भागात लोकप्रिय आहे. या शर्यतीत सहसा दोन बैल आणि एक सारथी असतो, जो बैलांना नियंत्रित करतो आणि त्यांना वेगवान धावण्यासाठी प्रोत्साहन देतो. बैलगाडा शर्यत हा केवळ एक खेळ नसून तो स्थानिक संस्कृतीचा आणि परंपरेचा एक भाग आहे. या शर्यतीत विशेष प्रसंगी म्हणजे भूम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश तात्या शेळवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आल्या होत्या. या शर्यतीमुळे समुदायात एकता आणि स्पर्धात्मक भावना निर्माण होतात. तसेच काही ठिकाणी बैलगाडा शर्यती हा उत्साहाचा एक भाग म्हणून पाहिला जातो आणि त्यात करमाळा तालुक्यातील टाकळी येथील बैलगाडा मालक सभापती चषक या पहिल्या बक्षिसाचे मानकरी ठरले. बैलगाडा सभापती चषक स्पर्धेचे आयोजक अंकुश शेळवणे, ओंकार शेळवणे, शहाजी शेळवणे, दत्ता अवताडे, राहुल शेळवणे आदींनी बैलगाडा शर्यतीत यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल सभापतींनी त्यांचे अभिनंदन केले. भविष्यात अशा बैलगाडा शर्यतीत स्पर्धा भरवण्यात येतील असे यावेळी म्हणाले. आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा News24 Maharashtra.